Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
येवला होलसेल भांड्यांच्या दुकानात लाखोंची चोरी, नागरिक त्रस्त, चोरट्यांना शोधण्यात पोलिसांपुढे आव्हान. येवला बालाजी मेटल या होलसेल भांड्याच्या दुकानात धाडसी चोरीची घटना घडल्याचे उघडकीस आले. तब्बल 30 ते 35 लाखांची तांब्या पितळाची भांडी चोरीस गेल्याने खळबळ उडाली आहे. येवला शहरात गेल्या अनेक दिवसांपासून भुरट्या चोरींच्या घटनांनी नागरिक आधीच हवालदिल होते. गेल्या काही दिवसांपूर्वी SS mobile या दुकानाचे शटर तोडून दुकानातील लाखोंचा ऐवज चोरून नेण्यात आला होता. या घटनेचा तपास अद्याप लागलेला नसताना शेजारीच असलेल्या बालाजी मेटल होलसेल भांड्याच्या दुकानातून तांब्या पितळाची तब्बल 30 ते 35 लाख रुपयांची भांडी चोरून नेण्यात आली असून या घटनेचे तालुक्यात खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी एवढी धाडसी चोरी करून पोलिसांना आव्हान दिले असून आता आता तरी येवल्यातील पोलिसांची संख्या वाढवून पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, येवला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.